नमस्कार. महाराष्ट्रामध्ये शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. प्रत्येकाची घरोघरी शेती आहे मित्रांनो. शेती असताना शेतीतले सगळंच आपल्याला नॉलेज असते किंवा शेती आपल्याला सगळी जवळून पाहिलेली असते. पण अशामध्ये शेतीमध्ये काही बारकावे किंवा काही बारीक सारीक गोष्टी असतात, ते आपण सहजपणे अशा बोलून जातो. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर नांगरणी म्हणजे काय किंवा नांगरणी कशासाठी करतात, आपण सहज बोलून जातो की एखादं पीक लावायचं असेल तर ते चांगलं यावं म्हणून आपण नांगरणी करतो. पण मित्रांनो, शास्त्रीयदृष्ट्या नांगरणी करणे का गरजेचं आहे किंवा सा नांगरणी केल्यानंतर त्याचे पिकाला काय फायदे होतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हे सर्व शेतकरी बांधवांना किंवा माझ्या शेतकरी किंवा ज्यांच्याजवळ शेती आहे त्यांना हा माहिती असणे महत्त्वाचे आहे. अगदी साध्या साध्या आणि सोप्या भाषेमध्ये मी सांगतो मित्रांनो. सर्वप्रथम कोणतेही पीक घ्यायच्या अगोदर आपण नांगरणी करतो शेताची. नांगरणी ही खोल असावी मित्रांनो. आणि ते नांगरणी खोल केल्यानंतर त्याचे काय फायदे होतात शास्त्रीयदृष्ट्या हे मी सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते नांगरणी खोल असेल तर. तसेच नांगरणी खोल केल्यामुळे जमीन भुसभुशीत होते आणि हवा खेळती राहते मित्रांनो. तसेच अगोदरचं जे पीक असेल त्या पिकाच्या वेळी जे तण असेल किंवा पिकाचा जो रेसिड्यू राहिलेला भाग असेल तो जमिनीमध्ये गाडला जातो. त्यामुळे ॲटोमॅटिकली जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला जातो आणि असा वाढलेला सेंद्रिय कर्ब पुढच्या पिकासाठी अत्यंत उपयुक्त असतो. हे नांगरणीचे फायदे. त्याचबरोबर जे आपण दुसरं पीक लावणार आहे त्या पिकांची ज्या मुळ्या जमिनीमध्ये जाणार आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणाहून, मग जमिनीमध्ये जे नांगरट झालेले आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे कप्पे असतात किंवा वेगवेगळे थर असतात, त्याच्यामध्ये न्यूट्रिएट न्यूट्रिशनल व्हॅल्यू असते किंवा त्यात काही ज्या झाडाला आवश्यक असे घटक असतात. नांगरट जर चांगली झाली किंवा नांगरणी जर मोठी आणि जर चांगली असेल तर ते जी मुळं असतात ती मुळं खोलवर जातात आणि त्यांना जे ज्या ठिकाणाहून जे जे गोष्टी घ्याव्या लागतात किंवा न्यूट्रियंट्स हवे असतात ते ती मुळं घेऊ शकतात. कशामुळं? तर ती नांगरट चांगली झाल्यामुळे किंवा नांगरणी चांगली झाल्यामुळे. त्याचबरोबर पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, सेंद्रिय जमिनीचा कर्ब वाढतो, नवीन पिकाच्या मुळांची वाढ चांगली होते. अशी मुळांची वाढ चांगली झाल्यामुळं जे आतले घटक असतात ते अपटेक होतात, म्हणजे झाड घेतं. तसेच मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात किंवा जमीन उपयुक्त जीवाणू असतात, हे जीवाणू चांगली नांगरट झाल्यामुळं जमिनीत जिवंत राहतात किंवा त्याची वाढ जास्त होते, भुसभुशीत होते जमीन. त्याचबरोबर पाण्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचे धरून ठेवण्याची कॅपॅसिटी जमिनीची वाढते. असे ठोकळ ठोकळ मनाचे पण शास्त्रीयदृष्ट्या महत्त्वाचे असणारे जमीन नांगरटीचे फायदे आणि हे महत्त्वाचे माहिती असावीच असे शेतकऱ्यांसाठी साध्या आणि सोप्या भाषेत मित्रांनो सांगितलेले. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला चॅनलमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.